नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी परंपरा, मराठी प्रवाह जपणारी वाहिनी अर्थात स्टार प्रवाह आणि या स्टार प्रवाह वाहिनीवरती वेगवेगळ्या विषयांवरच्या मालिका येतात आणि त्याच्यामध्ये चॅनल आणि निर्माते यांचा महत्त्वाचा सहभाग असतो. आनंदाची गोष्ट ही की अतुल केतकर सर आणि Aparna Ketkar यांची निर्मिती असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लवकरच सुरू होते स्टार प्रवाहावर. त्यानिमित्ताने त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार सर, आम्हाला जाणून घ्यायचं आहे, पुन्हा एकदा तुम्ही स्टार प्रवाह परिवारात दाखल झालेला आहात आणि थोडं तुझं आणि थोडं माझं म्हटलं, नेमकं थोडं तुझं काय आणि थोडं माझं काय?
मी थोडंसं लेखनाचं आणि दिग्दर्शकांना माझ्या परीने जेवढं करता येईल तेवढं लेखनाचा उकल करणं आणि मार्गदर्शन करतो आणि बाकीचं एक्झिक्युशन सगळं अपर्णा करते.
बरं, अपर्णा, अनेक वर्षांपासून आपण एकमेकांना ओळखतो आणि आज एका वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण भेटतोय, तर या क्षणाला मालिकेची निर्माती या नात्याने काय सांगशील?
एवढंच म्हणेन, थोडंसं आम्ही प्रामाणिक प्रयत्न सुरू केलेत, त्यामुळे थोडेसे प्रयत्न करतोय, त्याच्यावर खूप थोडं प्रेम आमच्यावर करा, एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा आहे. म्हणजे आम्हाला काम चालू ठेवण्यात खूप आनंद मिळेल. <laughs>
मगाशी पत्रकार परिषदेमध्ये जसं टायटल कसं ठरलं हा जो विषय निघालेला होता, ते निर्माती या नात्याने की नेमकं थोडं तुझं आणि थोडं माझं हे बारसं कसं झालं?
<laughs> हे खरंच अतुल सर म्हणले त्याप्रमाणे सतीश सरांकडनंच नाव आलं, पण त्याच्यावर इतका आमचा ताबडतोब दुजोरा आणि इतका लगेच सहमत झालं, कारण तेव्हा आता मी सांगते की तेव्हा निवडणुका आणि त्याचे प्रचार आणि सगळे चालू होते, तर कॅम्पेनमध्ये अतुल सरांच्या म्हणण्यात आलं की तिथे पण आपण सुरू करू शकतो की थोडं तुझं थोडं माझं, दोन वेगळ्या पार्ट्या एकमेकांना म्हणतात आणि सरकार उभं करतायत, अशी परिस्थिती येऊ शकते का? त्यामुळे आपली कॅम्पेनही छान होईल निवडणुकांनंतर जर आपलं शो येणार असेल तर.
खूपच छान. आणि थोडं तुझं आणि थोडं माझंमध्ये नेमका काय विषय आहे, प्रोमोमधनं तुम्हाला थोडीफार कल्पना आली असेल, तर नक्कीच मालिकेला भरभरून प्रतिसाद द्या आणि आपण तो प्रतिसाद अतुल सर आणि अपर्णा मॅडमपर्यंत पोचवूया. मालिकेला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.